लोणेरे पंचायत समिती गणात अपक्ष उमेदवार सीताराम पांडुरंग उभारे यांचा झंझावाती प्रचार दौरा. जनतेने संधी दिल्यास सेवाभावी वृत्तीने बहुजन समाजात काम करणार उमेदवार सीताराम उभारे. लोणेरे पंचायत समिती गणातील अपक्ष उमेदवार सीताराम पांडुरंग उभारे यांना प्रचाराच्या निमित्ताने आपल्या लोणेरे गणात फिरत असताना मतदारांनी भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. जनतेने मला पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून देऊन काम करण्याची संधी दिल्यास मी बहुजन समाजात सेवाभावी वृत्तीने काम करून जनतेची सेवा करणार, असे या गणातील अपक्ष उमेदवार तथा raigad जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील लोणेरे विभागातील एक प्रसिद्ध उद्योगपती सीताराम पांडुरंग उभारे यांनी प्रचार दरम्यान प्रसार माध्यमांजवळ बोलताना सांगितले. यावेळी प्रसार माध्यमांजवळ बोलताना अपक्ष उमेदवार सीताराम उभारे पुढे म्हणाले की,
पंचायत समिती लोणेरे गणातून निवडणूक लढवण्याचा पहिला माझा उद्दिष्ट असा आहे की लोणेरे गोरेगावचा विकास हाच ध्यास घेऊन मी खरं अर्थाने एक चार पाच महिन्यापासून माझा विजन चालू होता आणि त्या विजनाच्या म्हणजे असं आमच्या दोन संस्था आहेत, एक माऊली सेवाभावी संस्था आणि तिच्यावरती आम्ही फार मोठं पर्यटन महोत्सव घेतलेला आहे विद्यापीठमध्ये पूर्ण जिल्ह्याचा, आणि दुसरं म्हणजे आमचे उभारे सोशल फाउंडेशन. तर त्या सोशल फाउंडेशनवरती सोशल फाउंडेशनवरती आम्ही एक मल्टी सिटी हॉस्पिटल उभारे हॉस म्हणजे म्हणून हॉस्पिटल म्हणून त्या ठिकाणी विद्यापीठाच्या लगत घेत आहोत. तर त्याचे आमचे प्रस्ताव मंजूर होऊन केंद्र शासनाकडे गेलेला आहे. काही कालावधीतच त्याच्या मंजुरी मिळून आमचं ते हॉस्पिटलचं जे प्रयत्न चालू आहे ते पूर्ण होणार आहे. आणि जास्तीत जास्त आमचा प्रयत्न चालू आहे की इथं विना मोबदला लोकांना हे देण्याचा प्रयत्न चालू आहे. कारण या ठिकाणी जर पाहिलं तर आपण आज अनेक वर्षे बघतो ॲक्सिडेंट होतात, परंतु ते नागुटण्यापर्यंत आपले पेशंट गेले तर दगावतात. म्हणून जर त्यांना जागेवर इथे ट्रीटमेंट मिळाली तर ते वाचू शकतात, असा एक मुळात आमचा तो ध्यास आहे. आणि पर्यटन किंवा पर्यावरण म्हणजे पर्यावरणमधून हे सुद्धा तलाव जे मागे दिसतंय हे आम्ही घेतला होता, परंतु थोडंसं जे काही राजकारण झालं त्या राजकारणापोटी मी कुणाचं नाव घेत नाही, पण आता असणारे उमेदवार असतील किंवा कोणी असतील त्यांनी हा तलाव सांगून कट मारला गेला. खरं कसं असतो, विकास कामामध्ये कुणाचं काम आहे किंवा कुणाचं हे आहे म्हणण्यापेक्षा ते काम होणे गरजेचं असतं. आणि त्याच्यानंतर या ठिकाणा नल पाणी पुरवठा योजना म्हणजे आज आमच्या आंबडलेच्या नदीवरून इथं पाणी आणलं गेलेलं आहे.
कोकण एक्सप्रेस चॅनलसाठी माणगाव प्रतिनिधी प्रजित फजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ती सुद्धा योजना मंजूर करण्यासाठी आम्ही अतोनात प्रयत्न करून ती योजना मंजूर करून घेतली आणि आज आंबडलेमधून या ठिकाणी या गावाला पाणी पुरवठा होत आहे. तसंच पुढचा जो विजन आहे ते अनेक विजय आहे की आम्ही उभारे सोशल फाउंडेशनमधून अनेक प्रोजेक्ट आहेत आमचे, म्हणजे जसं सोलर किंवा इतर जे काय आहेत म्हणजे हॉस्पिटलचे वगैरे विना मोबदला सेवा वगैरे हे सगळे आम्ही आमच्या सोशल फाउंडेशनमधून लोकांपर्यंत देणार आहोत. हाच आमचा विजन आहे. आणि पंचायत समितीला खऱ्या अर्थाने उभं राहण्याचं एक असं ध्येय आहे की गेली चाळीस वर्ष म्हणजे मी एक समाजसेवा करत आहे किंवा अनेक वेळा मला तटकरे साहेबांनी तिकीट दिली होती, परंतु मी स्वतःहून त्यावेळेला नाकारले नाही, दुसऱ्यांना संधी दिली. म्हणून आता मी विचार केला की आज माझं वय साठ आहे आणि साठ वयाच्या नंतर जर मी काही केलं नाही तर उद्या मला लोक अशी विचारणार आहेत माझ्यानंतर मा मुलाला की एवढं सगळं केलं, भरभरून सगळ्यांना देणगी दिल्या, जसं दत्त मंदिरला सहा कोटी दहा लाख रुपये आणले, पण मुलासाठी काही केलं नाही. म्हणून मुलाचा विकास म्हणजे पंचायत समिती गणातून होत नाही, परंतु शासनाच्या माध्यमातून कसं करायचं ह्याचा आज नजरेसमोर ठेवून आज तरी समजा केवळ माझ्या मुलासाठी मी मागे आलो नाही, हेच मी माझं ध्येय धोरण आहे. आणि माझी निशाणी कबाट आहे. येत्या सात तारखेला कबाट हा पाच नंबरचा हे आहे, लोकांनी त्याच्यावरती मत बटन दाबून भरघोस मताने विजयी करावा, हीच माझी खऱ्या अर्थाने जनतेची सेवा करण्याची मला संधी द्यावी, एवढं बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोकण एक्सप्रेस चॅनलसाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.